आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. अक्कलकोट तालुक्यातील नवीन रस्त्याचे काम निकृष्ट सुमार दर्जाचे झाले व भ्रष्टाचाराचे स्तोम माजले, तो तात्काळ संपवा, अन्यथा जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल. महाविकास आघाडीचा प्रशासनासमोर हलगीनाद आंदोलन. आज रोजी अक्कलकोट पंचायत समिती व बांधकाम कार्यालय अक्कलकोट येथे तालुक्यातील विविध नवीन रस्ते हे निकृष्ट व सुमार दर्जाचे बनत आहे. त्यातून प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. त्याची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करून झालेले रस्ते चांगले दर्जेदार बनवावे, ही मागणी प्रशासनास आज महाविकास आघाडी अक्कलकोटच्या वतीने माजी मंत्री विकासरत्न श्री सिद्धरामजी म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख श्री आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आले. तर याप्रसंगी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील कटारे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष रईस टिवाल, राम समाने, शिवानंद बिराजदार, अरुण जाधव, मैनुद्दीन कोरबू, शरण सुरवसे, महंतेश हत्तुरे, बाबन जमादार, मुबारक कोरबू, अलीबाशा अत्तार, मोहसिन मोकाशी, स्वामीनाथ कलकोटे, कुमार गद्दी, विक्रम पवार, जब्बार बागवान, गणेश मोरे, श्रीशैल धनशेट्टी, राहुल भकरेसह महाविकास आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये तक्रारी फार आहेत. ही चौकशीला आम्ही सोडणार नाही. आम्ही कोणाच्या बापाला सोडणार नाही. ते तुम्ही सांगा ते क्षीरसागरला, त्यांना मी बोललो म्हणून. ते तुमचे जे जलसंधारणामधले कामं झालेले आहेत ते पण सांगतो. जलसंधारण कोण आहे का इथं? त्याचे जे कामं झाले ते आपल्या तालुक्यामध्ये काय केले, त्याचं ते एस्टिमेट जास्त केले, ते बिलं उचललेत. नंतर त्याच्यावर कमीत कमी 200 कोटीचे एक्स्ट्रा बिल उचललेत त्यांनी काढून. म्हणजे ते कोणाला, ते इथलं ठेकेदाराला, मेन ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. लोकांना काय वाटतं बाबा झालं, MI टँकचं काम झालं, पूर्ण झालं 3 कोटीचं, पण नंतर त्याच्यावर 2 कोटीचे एक्स्ट्रा काम, एक्स्ट्रा हे करून घेतलेलं आहे. ते सगळं आहे अधिकारी आकडे सहित आहे. ते आता योग्य वेळ आले तर आम्ही ते सगळं.